हार्ट अटॅक येण्याच्या 1 तास आधी शरीरात दिसतात ही 9 लक्षणे. नंबर 1, छातीच्या मध्यभागी किंवा डाव्या बाजूला खूप जास्त दाब, प्रेशर किंवा जडपणा जाणवणे. नंबर 2, छातीतल्या वेदना खांदे, हात, पाठ, मान, जबडा किंवा पोटाच्या वरच्या भागाकडे पसरू लागणे. नंबर 3, श्वास घेण्यास प्रचंड त्रास होणे, त्यासोबतच धाप लागणे. नंबर 4, थंड घाम येणे. वातावरणात उष्मा नसताना सुद्धा अचानक खूप जास्त घाम येणे. नंबर 5, मळमळणे किंवा उलट्या होणे, अपचनात होते अगदी तसे. नंबर 6, चक्कर येणे. अचानक डोळ्यांसमोर अंधारी येणे किंवा चक्कर येऊन अशक्तपणा जाणवणे. काय करावं? जर ही लक्षणं आढळली तर वेळ न घालवता त्वरित 108 या आपत्कालीन क्रमांकावर कॉल करा किंवा जवळच्या रुग्णालयात जा. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय रुग्णालय गाठण्यासाठी स्वतः गाडी चालवू नका. हृदयविकाराचा झटका येण्यापूर्वी शरीरामध्ये काही दिवस किंवा काही आठवडे आधी पूर्वलक्षणं दिसू शकतात. ही लक्षणं ओळखून वेळीच उपचार घेतल्यास मोठा धोका टाळता येतो. हृदयविकाराचा झटका येण्याच्या साधारण 7 दिवस किंवा त्यापूर्वी दिसणारी प्रमुख लक्षणं खालीलप्रमाणे असतात. असामान्य थकवा. रात्री पुरेशी झोप होऊनही सतत थकवा जाणवणं किंवा रोजची साधी कामं करतानाही खूप दमणं हे एक महत्त्वाचं लक्षण आहे. रक्ताभिसरण नीट होत नसल्यामुळं हृदयाला जास्त मेहनत करावी लागते, ज्यामुळे हा थकवा जाणवतो. श्वास घेण्यास त्रास होणं. पायऱ्या चढताना, थोडं चालताना किंवा अगदी विश्रांती घेत असतानाही अचानक धाप लागणं हे लक्षण महिलांमध्ये अधिक प्रमाणात दिसून येतं. अन्न न पचणं किंवा मळमळ. सतत अपचन, गॅस, पोटात दुखणं किंवा उलट्या होणं. अनेकदा लोक याला सामान्य पित्त समजून दुर्लक्ष करतात. छातीत हलकी अस्वस्थता. छातीत तीव्र वेदना होण्याऐवजी काही दिवस आधी छातीवर दाब, जडपणा किंवा जळजळ जाणवू शकते, जी येते आणि जाते. निद्रानाश. अचानक झोप न येणं किंवा झोपेतून दचकून जागं होणं, यासोबतच अस्वस्थता जाणवणं. शरीराच्या इतर भागात वेदना. मान, जबडा, पाठ किंवा विशेषतः डाव्या हातात अधूनमधून वेदना होणं. अतिघाम येणं, कोल्ड स्वेट्स. कोणत्याही श्रमाशिवाय अचानक थंड घाम सुटणं.
जर तुम्हाला किंवा तुमच्या ओळखीच्या कुणालाही अशी लक्षणं वारंवार जाणवत असतील तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. हृदयविकाराच्या झटक्याची मुख्य 8 कारणं. उच्च रक्तदाब म्हणजे हाय ब्लड प्रेशर. सततचा उच्च रक्तदाब धमन्यांना कमकुवत करतो आणि हृदयविकाराचा धोका 40% जास्त वाढवतो. मधुमेह म्हणजे डायबिटीस. रक्तातील साखरेचं प्रमाण जास्त असल्यास रक्तवाहिन्यांचं नुकसान होतं, जे हृदयविकाराचं एक प्रमुख कारण आहे. उच्च कोलेस्टेरॉल म्हणजे हाय कोलेस्टेरॉल. रक्तातील बॅड कोलेस्टेरॉल अर्थात LDL वाढल्यामुळं धमन्यांमध्ये प्लाक अर्थात अडथळा निर्माण होतो. धूम्रपान आणि मद्यपान. तंबाखू आणि सिगारेटमधील घटक धमन्यांच्या भिंतींना इजा पोहोचवतात, तर अतिमद्यपानामुळं रक्तदाब वाढतो. लठ्ठपणा आणि शारीरिक हालचालींचा अभाव. वाढलेलं वजन आणि व्यायामाचा अभाव यामुळे हृदयविकाराशी संबंधित इतर आजार उद्भवतात. अस्वास्थ्यकर आहार. जास्त प्रमाणात मीठ, साखर, सॅच्युरेटेड फॅट आणि तेलकट पदार्थांचं सेवन करणं. मानसिक तणाव म्हणजे स्ट्रेस. अतिचिंता किंवा सततचा कामाचा ताण हृदयाच्या आरोग्यावर विपरीत परिणाम करतो. कौटुंबिक इतिहास अर्थात जेनेटिक्स. जर कुटुंबात कोणाला कमी वयात हृदयविकार झाला असेल तर वारशानं हा धोका वाढू शकतो. वाढतं वय. वाढत्या वयानुसार धमन्या अरुंद बनतात आणि हृदयविकाराची शक्यता वाढते. हृदयविकाराचा झटका अर्थात हार्ट अटॅक टाळण्यासाठी जीवनशैलीत काही महत्त्वाचे बदल करणं फार आवश्यक आहे. पौष्टिक आणि संतुलित आहार. आपल्या आहारात फळं, पालेभाज्या, कडधान्य आणि तृणधान्यांचा समावेश करा. तेलकट, जास्त तिखट, प्रक्रिया केलेले पदार्थ म्हणजेच प्रोसेस्ड फूड आणि साखरेचं प्रमाण कमी करा. नियमित व्यायाम. दररोज किमान 30 मिनिटं वेगानं चालणं, सायकल चालवणं किंवा पोहणं यांसारखे व्यायाम करा. यामुळे हृदयाचे स्नायू बळकट होतात आणि रक्तदाब नियंत्रणात राहतो. वजन नियंत्रण. लठ्ठपणामुळं हृदयावर ताण येतो, त्यामुळे उंचीनुसार योग्य वजन BMI म्हणजे बॉडी मास इंडेक्स 18.5 ते 24.9 दरम्यान राखण्याचा प्रयत्न करा. व्यसनांपासून दूर राहा. धूम्रपान म्हणजे स्मोकिंग आणि तंबाखूचं सेवन पूर्णपणे बंद करा, कारण यामुळे धमन्यांचं नुकसान होतं. तसंच मद्यपानावर मर्यादा ठेवा किंवा ते टाळा. ताणतणाव व्यवस्थापन. मानसिक तणाव कमी करण्यासाठी योग, ध्यानधारणा म्हणजे मेडिटेशन किंवा आवडीचे छंद जोपासा. पुरेशी झोप 7 ते 8 तास घेणंही हृदयासाठी आवश्यक आहे. रक्तदाब आणि साखरेची तपासणी. जर तुम्हाला उच्च रक्तदाब अर्थात हाय BP किंवा मधुमेह असेल तर औषधं वेळेवर घ्या आणि ते नियंत्रणात ठेवा. वर्षातून किमान एकदा तरी संपूर्ण आरोग्य तपासणी करा.
मिठाचा वापर कमी करा. आहारात मिठाचं प्रमाण कमी ठेवा, दिवसाला साधारण 5 ग्रॅम, जेणेकरून रक्तदाब वाढणार नाही. तर मित्रांनो, ही होती हार्ट अटॅक विषयीची संपूर्ण माहिती. जर तुम्हाला कॅन्सर विषयी संपूर्ण माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये कॅन्सर असं अवश्य लिहा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या ओनली मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.